सर, तसेच आदरणीय दलाल सर आणि उपस्थित सर्व. खरं तर आजचा हा जो दिवस आहे अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. सत्तावीस फेब्रुवारी म्हणजेच कुसुमाग्रज यांचा जन्मदिवस. परंतु आपण हा त्यांचा जन्मदिवस मराठी दिन म्हणून का बरं साजरा करतो, त्यामागे विविध कारणं आहेत. कुसुमाग्रज यांची साहित्य संपदा खूप मौलिक आहे, विपुल आहे. त्यांनी अत्यंत महत्त्वाचे नाटकं लिहिले, कविता केल्या, कादंबरी लिहिली, ज्ञानपीठ पुरस्कार त्यांना प्राप्त झाला. एवढंच काय, जर्मनी या राष्ट्रामध्ये एक स्टार रजिस्ट्री संस्था आहे, त्या स्टार रजिस्ट्री संस्थेने अवकाशातल्या एका ताऱ्याला कुसुमाग्रजांचं नाव दिलं. कदाचित हा एकमेव कवी असेल मराठीतला ज्याचं नाव अवकाशातल्या एका ताऱ्याला मिळालेलं आहे. म्हणजे आज कुसुमाग्रज आपल्यामध्ये शरीराने उपलब्ध नसले, उपस्थित नसले तरी ते त्यांच्या साहित्याच्या प्रतिभेने एक साहित्य प्रतिभेचा एक कुसुमाग्रज नावाचा तारा आपल्या आकाशात तेजाने तडपत आहे आणि म्हणून हा अत्यंत महत्त्वाचा असा दिवस आहे. मला असं वाटते की तुम्ही लोकांनी फक्त हा दिवस साजरा करून चालणार नाही, तर आपल्याला एखादा संकल्प करावा लागेल आजच्या दिवसात. मग तो संकल्प म्हणजे काय, तर मराठीला खूप खूप वाचावं लागेल आणि मराठीला खूप खूप ऐकावं लागेल. तुम्हाला आम्ही नेहमी सांगत असतो की कोणत्याही भाषेवर प्रभुत्व मिळवण्यासाठी त्या भाषेला खूप वाचावं लागते आणि ऐकावं लागते. आणि तुम्हाला जे नेमून दिलेले पाच सात विषय आहेत त्याच्या पलीकडे जाऊन तुम्हाला छोटीशी कादंबरी, एखादी एखादा कथासंग्रह, छोटी छोटी चरित्रे तुम्हाला वाचण्याची तुम्ही सवय लावली पाहिजे. आपल्या कॉलेजच्या ग्रंथालयात सर्व साहित्य उपलब्ध आहे आणि मुख्य म्हणजे तुम्ही ठरवून टाका की आजपासून किमान एक मराठीचं वृत्तपत्र रोज आपण वाचू. मला माहीत आहे प्रत्येकाच्या घरी वृत्तपत्र येत नाही, पण आपल्या महाविद्यालयामध्ये मराठीचे तीन ते चार वृत्तपत्र येतात, त्यापैकी जे तुम्हाला आवड आवडत असेल ते किमान एक. तुम्हाला मी सांगितलंही होतं वर्गामध्ये की तुम्ही बरेचदा एक तासा दोन तासापूर्वी येता, मग इकडे तिकडे आपण बसत असतो, त्यापेक्षा ग्रंथालयात यायचं आणि बसून पेपर वाचायचं. किंवा काही लोक जाताना त्यांची बस सहा वाजताची असते, साडेसहाची असते, आपलं ग्रंथालय पाच वाजेपर्यंत आहे, तर तुम्ही चार ते पाच ग्रंथालयात बसून पेपर किंवा मराठीचे मासिकं, त्रैमासिकं आपण वाचले पाहिजे. तुम्ही आतापर्यंत ऑक्सफोर्ड डिक्शनरी वाचली असेल, बरोबर, नवनीत वाचली असेल, जी इंग्लिश मराठी होती. पण मराठी मराठी डिक्शनरी पण असते, मराठीचा शब्द मराठीमध्येच अर्थ, ती सुद्धा आपण चालली पाहिजे, वाचलं पाहिजे. तर खूप मी बोलणार नाही, बरेच लोक बोलणार आहेत, तर एवढं मी सांगू इच्छितो की मराठीला वाचावं लागेल. फक्त त्या अभ्यासक्रमातले पाच सात विषय वाचले म्हणजे नाही होत. मराठीवर जर आपल्याला थोडं तरी प्रभुत्व आणायचं असेल तर वृत्तपत्र, मासिकं, आपल्या छोट्या छोट्या कविता संग्रह, कथासंग्रह, एखादी कादंबरी. आज जर तुम्हाला विचारलं की तुम्ही किती लोकांनी एखादी कादंबरी वाचली आहे तर उत्तर नाही येत. किंवा कोणी एखादा कथासंग्रह वाचलाय का तर त्याचंही उत्तर नाही येत. क्वचित कोणीतरी एखादा व्यक्ती वाचतो. आणि आपल्यालाच मराठीला जिवंत ठेवायचं. तुमची जी पिढी आहे, तुम्हाला खूप जबाबदारी आहे ही भाषा आता पुढे नेण्यासाठी. तुम्हाला एक माहीत असेल की जे दक्षिण भागातले सगळे राज्य आहे, म्हणजे ते तामिळनाडू असो, आंध्र प्रदेश असो, की कर्नाटक असो, की केरळ असो, त्या त्या राज्यातल्या लोकांनी त्यांची भाषा जपली आहे. त्यांना त्यांच्या भाषेचा अभिमान आहे, म्हणजे ते त्यांना त्यांच्या भाषेविषयी अस्मिता आहे. तुम्ही जा बरं त्या राज्यामध्ये, ते इंग्रजीलाही मानत नाही, हिंदी ऐकत नाही, ते त्यांच्याच भाषेत बोलतात. बघा किती त्यांच्यामध्ये त्या भाषेविषयी अभिमान आहे. मग तो आपल्याकडे आहे का? आज म्हणजे भीती वाट वाटत आहे असं आपल्याकडे एक वातावरण तयार झालं आहे. इंग्रजीचा विरोध नाही आहे हे पण लक्षात घ्या. इंग्रजी काळाची गरज आहे, इंग्रजीला शिकावंच लागेल आपल्याला. पण इंग्रजी शिकता शिकता कुठेतरी आपण मराठीला सोडत आहे का? म्हणजे मराठी मायचा पदर धरता धरता आपण इंग्रजी मावशीकडे चाललो आहे का, असंही मला वाटून राहिली भीती. आणि आताच दिल्लीला अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं, तिथल्या ज्या संमेलनाच्या अध्यक्ष होत्या तारा भवाळकर, त्यांनी त्यांच्या अध्यक्ष भाषणात ती चिंता व्यक्त केली आहे की मराठीचं भवितव्य धोक्यात आहे.
आता तुम्हाला जर साध्या साध्या गोष्टी विचारल्या की वर्णमाला किती आहे आपली, किती वर्णांची वर्णमाला आहे, तर आपल्याला थोडं गोंधळ उडतो. किती स्वर आहे, किती व्यंजन आहे, किती स्वरादी आहे. आता म्हणून विद्यापीठाने फर्स्ट इयर पासून आता पुन्हा व्याकरणाचा समावेश केलेला आहे. का बरं विद्यापीठाला वाटलं की हे वर्णमाला वगैरे जे आपण पहिल्या वर्गात शिकतो बरं बाराखडी, ती आता फर्स्ट इयरला आली, कारण आपण फक्त केवळ पास होण्यासाठी भाषा शिकत असतो. लेक्चर झाले, परीक्षा झाली, पास झालो की मग तुम्ही काय शिकले तुम्हाला काही देणं घेणं नसतं. म्हणून या छोट्या छोट्या गोष्टी पण महत्वाच्या आहेत. स्पर्धा परीक्षेचा जर विचार केला आपण तर त्याच्यामध्ये एम पी एस सी सारख्या विषयात परीक्षेमध्ये मराठीचं व्याकरण आहे, जे आपण पाचवी सहावी पर्यंत शिकलेलो असतो, पण तरी सुद्धा एम ए झाल्यानंतर आपण त्या स्पर्धेची तयारी करताना त्याची उजळणी करत असतो. तर मराठीला महत्व आहे, ते आपलं आपण जाणून घेतलं पाहिजे. तुम्ही एका हाकेने सगळे लोक त्या वर्गातून इकडे या कार्यक्रमासाठी आले, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि मी इथे थांबतो.